आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. यड्राव येथे पार्वती औद्योगिक वसाहतीमधील सिमेंट गोडाऊन चालकाकडे वीस हजाराची खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्ह्यातील मुख्य संशयित प्रवीण वराळे, विजय पाटील यांच्यासह चौघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता वराळे याला एक एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी तर उर्वरितांना तिघांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील सचिन माछरे यालाही पोलिसांनी अटक केली आहे. यड्रावमधील पार्वती औद्योगिक वसाहतीमध्ये जे के सुपर नावाचे सिमेंट गोडाऊन आहे. हे गोडाऊन नजीर चमन शेख हे चालवतात. अठ्ठावीस मार्च रोजी प्रवीण वराळे, सुजित गरड आणि संदीप पाटील या तिघांनी चमन शेख आणि गोडाऊनमधील कामगारांना विजय पाटील आणि सचिन माछरे यांनी पाठवल्याचं सांगत मारहाण केली. यावेळी गोडाऊनच्या किल्ल्या काढून घेत महिन्याला वीस हजार रुपये खंडणीची मागणी करत न दिल्यास गोडाऊन फोडू आणि जीवे मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणी चमन शेख यानं शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून प्रवीण वराळे, विजय पाटील, सचिन माचरे, सुजित गरड आणि संदीप पाटील या पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.